नमस्कार, केटीव्हीच्या कोकण वार्तांमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार शिवानी सावंत माने यांचा वचननामा जाहीर. राष्ट्रवादी काँग्रेस मॅनेज झाली आहे ही अफवा, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष देवेंद्र वणजूंचं स्पष्टीकरण. आणि मुंबई गोवा महामार्गावर केमिकल टँकर उलटला. रत्नागिरीकडे येणारी वाहतूक विस्कळीत, प्रशासनाकडे ठोस कारवाई करण्याची मागणी. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. रत्नागिरी नगर परिषद निवडणुकीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं रत्नागिरी शहराच्या विकासाचा पुढील 5 वर्षाचा व्हिजन असलेला जाहीरनामा पत्रकार परिषदेत औपचारिकरित्या प्रकाशित केला. पक्षाचे उपनेते आणि माजी आमदार बाळासाहेब माने यांच्या हस्ते हा जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं केवळ आश्वासनं न देता ठोस ग्राउंड रिसर्चवर आधारित जाहीरनामा तयार केला असल्याचं मत बाळासाहेब माने यांनी व्यक्त केलं.
आज या ठिकाणी पुढच्या मंगळवारी म्हणजे बरोबर 8 दिवसांत 2 डिसेंबर रोजी होत असणाऱ्या रत्नागिरी नगरपालिकेच्या निवडणुकीचा रणसंग्राम हा आता शिगेला पोचला आहे आणि त्यामुळं या निवडणुकीमध्ये रत्नागिरीकरांना कोणत्या प्रकारचं एक कमिटमेंट किंवा ज्याला आपण एक विश्वास म्हणतो, काही ठिकाणी त्याला वचननामा म्हणतात, काही ठिकाणी त्याला जाहीरनामा म्हणतात आणि त्यामुळं प्रत्येक राजकीय पक्षाचं हे कर्तव्य राहतं की या रत्नागिरी नगरपालिकेमध्ये जी निवडणूक आहे ती पुढील 5 वर्षासाठी असल्यामुळं 5 वर्षामध्ये जनतेच्या सेवेसाठी आम्ही काय करणार अशा प्रकारचा एक वचननामा, एक जाहीरनामा हा प्रत्येक पक्ष करत असतो. गेल्या 20 वर्षामध्ये अनेक राजकीय पक्षांचे अशा प्रकारचे वचननामे किंवा जाहीरनामे प्रकाशित होतात, परंतु निवडणूक जिंकल्यानंतर त्याची अंमलबजावणी होताना त्याच्याकडे दुर्लक्ष होतं आणि त्यामुळं सातत्यानं तीच तीच आश्वासनं देऊन ती पुरी न करणे म्हणजे जनतेची फसवणूक आहे. आणि म्हणून ज्यांनी कोणी जनतेची गेल्या 20 वर्षामध्ये फसवणूक केली, ज्याच्यामध्ये पायाभूत सुविधा, रस्ते, पाणी, स्वच्छता असेल, अन्य अनेक विषय असतील, मोकाट जनावरं असतील किंवा जे जे काही वचनं दिली पण ती पूर्ण केली नाही, तरी पण त्यांना असं वाटतं की लोकं विसरतात आणि प्रत्येक नवीन निवडणुकी म्हणजे नवी आश्वासन. 2016ला 5 वर्षाकरता निवडणूक रत्नागिरी नगर परिषद झाली होती आणि त्यावेळेला राहुल पंडित हे नगराध्यक्ष निवडून आले होते आणि 2.5 वर्षानंतर त्यांनी राजीनामा दिला आणि त्या ठिकाणी श्री साळवी म्हणून निवडून आले आणि त्यानंतर गेली 4 वर्ष आज रत्नागिरीच्या नगर परिषदेमध्ये नगरसेवक, नगराध्यक्ष नाही आहेत, परंतु या ठिकाणी राज्य सरकारचे प्रतिनिधी हे स्वतः उद्योगमंत्री आहेत, पालकमंत्री आहेत आणि एक हाती त्यांना वन विंडो सिस्टमचं काम करायला संधी मिळाली आणि तरी पण रत्नागिरीचे प्रश्न तसेच आहेत. आणि त्यामुळं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही रत्नागिरीमध्ये या संदर्भातली एक रिसर्च टीम तयार करून नेमकी ग्राउंड रियालिटी काय आहे, काय लोकांच्या समस्या आहेत, अडचणी काय आहेत, काय व्हायला पाहिजे, कधीपर्यंत ते व्हायला पाहिजे, याचा एक आम्ही स्टडी रिपोर्ट केला आणि त्याला मूर्त स्वरूप आम्ही पक्षाच्या सगळ्या सहकाऱ्यांनी जनतेच्या सूचनेवरून आम्ही केले. माझी 9 दिवसाची जी 2 नोव्हेंबर ते 11 नोव्हेंबरची पदयात्रा होती त्यावेळेस अनेक समस्या मला त्या माझ्या 99 किलोमीटरच्या पदयात्रेमध्ये आमच्या उमेदवार सौ शिवानी राजेश सावंत उर्फ शिवानी मिहीर माने यांनीसुद्धा पाहिल्या, कार्यकर्त्यांनी पाहिल्या. आणि म्हणून बरोबर आज 8 दिवसापासून म्हणजे 8 दिवसांनी 2 डिसेंबरला मतदान होणार आहे. आणि त्यामुळे माझी रत्नागिरीतल्या सगळ्या नागरिकांना विनंती राहील की आज आमचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून आमची कमिटमेंट, आमचा वचननामा या ठिकाणी आम्ही प्रकाशित करतोय.
यावेळी नगराध्यक्षपदाच्या उमेदवार शिवानी सावंत माने यांनी या जाहीरनाम्यातील काही विशेष मुद्दे माध्यमांशी बोलताना सांगितले. या जाहीरनाम्याच्या प्रकाशन सोहळ्याला पक्षाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
सन्माननीय व्यासपीठ आणि इथे उपस्थित माझे सर्व पत्रकार बंधू, आज मी या ठिकाणी या निवडणुकीकरिता एक उमेदवार म्हणून नाही तर रत्नागिरीची मुलगी म्हणून उभी आहे. हे रत्नागिरी शहर हे माझं संपूर्ण परिवार आहे, कुटुंब आहे, रत्नागिरीतले नागरिक हे माझं कुटुंब आहे. त्यामुळे ही निवडणूक माझ्यासाठी नसून माझ्या रत्नागिरीकरांसाठी आहे. आणि या उद्देशाने आज आम्ही इथे आमच्या पक्षाचा रत्नागिरी नगर परिषदेच्या निवडणुकीकरिता एक वचननामा आम्ही इथे प्रकाशित केला आहे. तर त्यामध्ये आम्ही स्पेसिफिक असं मांडलेलं आहे की रत्नागिरी शहराचं जे विकास कामं आहेत जी आत्तापर्यंत झाली नाही आहेत त्या योजनांवर आम्ही आधी भार देणार आहोत. त्यामध्ये आपल्याला युवा, महिला आणि शहर विकास हा पहिला मुद्दा आहे या वचननाम्यामध्ये. त्यानंतर रोजगार व युवा सशक्तीकरण योजना, यामध्ये आपण प्रामुख्याने महिलांकरिता, युवांकरिता आणि जे आपले ज्येष्ठ आहेत, ज्येष्ठ नागरिकांकरिता सुविधा आपण उपलब्ध करून देणार आहोत. युवा नगर सभा एक नवीन कन्सेप्ट आहे ज्यामध्ये आपण 25 निवडक युवक जे कॉलेज क्षेत्रामधले असतील त्यांना आपण आपल्या नगरपरिषदेच्या अंतर्गत त्यांचे जे विचार आहेत ते आपण इथे नगरपालिकेच्या सभागृहात ऐकून घेणार आहोत व त्यांच्या विचारांवर आपण निर्णय देखील देणार आहोत, जे युवांकरिता उज्ज्वल भविष्य जे ठरतील असे असतील. त्यानंतर आपण एक जनता दरबार नगराध्यक्ष आपल्या दारी हे आपण एक महिन्यातनं एक उपक्रम राबवणार आहोत, ज्यामध्ये जनतेचे जे प्रश्न आहेत ते आपण समजून घेण्यासाठी थेट नगराध्यक्ष आपल्या दारी एक महिन्यातनं आपण जनता दरबार राबवणार आहोत. नगराध्यक्षाचं दालन हे कायम नागरिकांसाठी खुलं असणार आहे. तिथे तुम्हाला वाट पाहावी लागणार नाही, बाहेर बसून तात्काळ बसावं लागणार नाही. त्यामुळे रत्नागिरी नगर परिषद नगराध्यक्षाचं दालन हे सदानकदा नागरिकांसाठी, रत्नागिरीकरांसाठी हे खुलं राहणार आहे.
त्याचप्रमाणे आपण पुढे बघू शकता की शिक्षणाकरिता आम्ही स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या योजनेअंतर्गत काही स्किल टूल डेव्हलपमेंट प्रोग्रॅम नगर परिषदेच्या माध्यमातून करणार आहोत. त्यामध्ये आपल्याला येलो रेशन कार्ड जे धारक आहेत, जे रत्नागिरी नगर परिषद हद्दीतले आहेत, त्यांच्याकरिता दरवर्षी रुपये 10,000 शैक्षणिक सहाय्यता अशी आपण योजना राबवणार आहोत. पुढे तो जो निधी आहे, जो 10,000 आपण निधी देणार आहोत, त्यामध्ये आपण ती शालेय शिक्षण फी किंवा पुस्तकांची फी यासाठी गरजू विद्यार्थी वापरू शकतात. हॉस्पिटल्स जे आहेत त्यासाठी आम्ही स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या अंतर्गत महिलांसाठी एक रुग्णालय काढणार आहोत, जे नगर परिषदेच्या अंतर्गत असेल. तिथे मोफत ज्या बेसिक चाचण्या आहेत त्या आपण देणार आहोत. पिंक टॉयलेट संकल्पना, पिंक टॉयलेट ही महिलांसाठी एक संकल्पना असेल, ज्यामध्ये स्वच्छ सुरक्षित महिला शौचालय असतील, प्लस CCTV सुरक्षा देखील असेल. आणि त्याच्यानंतर आपण खड्डेमुक्त रत्नागिरी 2026 अभियान हे राबवणार आहोत. प्री मान्सून रोड ऑडिट त्यामध्ये असणार आहे. कंत्राटदार जे आहेत त्यांना 3 वर्षाची जबाबदारी आणि स्मार्ट ड्रेनेज नेटवर्क देखील आपण उपलब्ध करून देणार आहोत. आता ह्या सगळ्या ज्या योजना मी सांगितल्या किंवा ह्या सगळे जे वचनं मी सांगितली आमच्या वचननाम्यामधली, ही सगळी नगराध्यक्ष म्हणून हा कारभार माझा असेल, माझे 32 नगरसेवक जे असतील त्यांचा असेल, त्यांच्या सर्वांच्या सहकार्याने असेल आणि मुख्याधिकारी आहेत रत्नागिरी नगरपालिकेचे त्यांच्या अध्यक्षतेखाली असेल. संपूर्ण नगरपरिषदेचा कारभार हा नगराध्यक्ष म्हणून मी सांभाळणार आहे. ना माझे वडील, ना माझे पती, ना माझे सासरे हे कोणी नगर परिषदमध्ये दिसणार नाहीत आणि माझ्यावर कोणी बॉस नसेल, कारण नगर परिषदचे नगराध्यक्ष म्हणून मी आणि माझे मुख्याधिकारी साहेब जे असतील आणि 32 उमेदवार जे असतील ह्यांच्या अध्यक्षतेखालीच सर्व निर्णय घेतले जातील असं मी आज जाहीर करते. आणि ही सगळे जे आपण आज मी मुद्दे वाचले हे माझ्या रत्नागिरीकरितांसाठी आहे, रत्नागिरीच्या कुटुंबासाठी आहे. हां, आणि त्यात एक मुद्दा राहिला की बचत गटांसाठी आम्ही 1 लाख रुपयाचं एक निधी हे केलेला आहे, व्याजमुक्त आहे त्यामध्ये बचत गट महिलांकरिता. तर हे सगळे जे योजना आहेत, या सगळ्या ज्या स्कीम्स आहेत त्या रत्नागिरीवासियांकरिता आहेत. रत्नागिरी शहर हे माझं परिवार आहे, त्यामुळे नक्कीच मी ह्या नगराध्यक्ष झाल्यावर योजना या तातडीने पूर्ण करणार आहे. त्यासाठी तुम्हाला वाट पाहावी लागणार नाही. 10 वर्ष नाही, 15 वर्ष नाही, 5 वर्षाच्या माझ्या कार्यकाळात हे योजना सगळ्या पूर्ण होतील एवढं मी सगळ्यांना आश्वासन देते. आणि सगळ्या नागरिकांना माझी एकच विनंती आहे, एकदा ही संधी देऊन त्यांनी बघावी. एक नवीन विचार आहे, नवीन चेहरा आहे, त्यामुळे नक्कीच मी तुमचं सगळ्या प्रयत्नांना नक्कीच साथी ठरेन.
रत्नागिरी शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस मॅनेज झाली आहे अशी अफवा पसरवली जात आहे. विरोधकांनी फेक नरेटिव्ह पसरवण्याचं काम बंद करा आणि विकासावर बोला अशी प्रतिक्रिया अजित पवार राष्ट्रवादी पक्षाचे तालुकाध्यक्ष देवेंद्र वणजू यांनी दिली आहे.
जे आमच्या विरोधात आहेत, जे महायुतीत नाही आहेत, ते सगळेच करतायत. आता आम्हाला ही पत्रकार परिषद त्याच्यामुळेच घ्यायला लागली की कुठेतरी असं सांगितलं गेलं किंवा कुठेतरी असं आम्ही मॅनेज झालोय, आम्हाला कोट्यावधी रुपये मिळालेले आहेत, किंवा मग आत्ता मला असे अनेक उमेदवार माहिती आहेत की ज्यांना सांगितलंय की कॉप्शन करणार. मुळातच 5 वर्षात 10 नगरसेवक कॉप्शन होणार आहेत आणि 34-35 जण मला माहिती आहेत की तुला करणार, तुला करणार, तुला करणार. ज्यांना असं म्हणायचं आहे की आम्ही मॅनेज झालोय, आम्ही पैसे घेऊन इथे लढतोय, ते भैरीला मानतात, आम्ही भैरीला मानतो, त्यांनी भैरीच्या देवळात यावं. आम्ही सगळेजण भैरीच्या देवळात येतो आणि भैरी बुवाची शपथ घेतो, कारण भैरी आमच्या जवळचा आहे. आम्ही लहानपणापासून भैरी देवळात जातोय. त्यामुळे आम्ही शपथेवर सांगू की असा फेक नरेटिव्ह पसरवणं सोडा आणि विकासाच्या मुद्द्यावरच सर्वांनी नगरपालिकेच्या इलेक्शनला सामोरं गेलं पाहिजे, असं आमचं स्पष्ट मत आहे.
साहेब, राजकारणासाठी
नागरिकांमध्ये चर्चा नाही, काय आहे की नागरिकांमध्ये अशी चर्चा नाही म्हणून ते पत्रकार परिषद घेतलेली अफवा नाही. काय आहे, काही लोकांना हा फेक नरेटिव्ह म्हणजे खोटं बोला पण रेटून बोला असं आहे.
कोण करते? कोण करते? काय तुमच्याकडे पुरावा काय?
नाही, नाही, जे ते पत्रकार बंधूंनी ते शोधायचं आहे. आमच्यापर्यंत ज्या ऐका, आमच्यापर्यंत जे काही हे बघा ऐका, नावं आम्ही 3 तारखेला घेऊ.
नाही, पत्रकारांना तुम्ही सांगताय फेक नेरेटिव्ह करताय, तुम्ही नाव सांगा ना, कोण फेक नेरेटिव्ह करताय?
आमचे उमेदवार निवडून आले, आम्ही नावं 3 तारखेला घेऊ. आम्ही ही धाडस ठेवतो, आम्ही कोणाला घाबरलो नाही. 20 वर्षात जी काय आंदोलन केली ती मीच केलेली आहे. आणि महायुती म्हणून आम्ही तेच सांगितलेलं आहे.
नाही, गेली वर्षभर कुठे आंदोलन दिसलं नाही तुमचं राष्ट्रवादीचं.
महायुती म्हणून आम्ही खासदारकीला नारायण राणे साहेबांचा प्रचार केला, आमदारकीला उदयजी सामंत साहेबांचा प्रचार केला. महायुती म्हणून आम्ही एकत्र होतोच ना, पण कुठेतरी अस्तित्वाची जेव्हा लढाई निर्माण होते तेव्हा तुम्ही पेटून उठलं पाहिजे. तुम्हालाही ते आहे ना अस्तित्वाचं. तुम्ही आता मला प्रश्न विचार, तुम्हालाही लोक विचार तुमचं अस्तित्व काय म्हणून, तर आम्ही अस्तित्व दाखवून दिलेलं आहे. तुम्ही आम्हाला अप्रिसिएशन दिलं पाहिजे की आम्ही उभे राहिलोय, आम्ही सगळे खांद्याला खांद्याला लढतोय, नाही तर आमच्या अस्मिता उमेदवारच नसत्या. कळलं का? आमच्याकडे कुठेही आम्हाला पलीकडच्या पक्षातनं उमेदवार घेऊन आमच्या पक्षात उमेदवार द्यावी लागली नाही. आम्हाला जेवढे उमेदवार भेटले, सुशिक्षित भेटले, आम्ही त्यांना उभे केले. आम्ही आव आणला नाही. आम्हाला 2 महिने अगोदर कळलं असतं तर आम्ही सगळे उमेदवार उभे केले असते.
पण फेक नेरेटिव्ह तुमच्याबद्दल फेक नेरेटिव्ह कोण पसरवतोय?
बशीरभाई आल्यामुळे आमची ताकद वाढलेलीच आहे ना.
काय नावं तरी 2-4 असतील ना नावं?
हे बघा काय आहे, हे बघा नावं आम्ही 3 तारखेला 100% घेऊ, त्याची काळजी करू नका. 3 तारखेला 100% घेऊ, रिझल्ट लागू दे.
रत्नागिरी विवेक हॉटेल येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. यावेळी त्यांच्यासोबत राष्ट्रवादीचे बाप्पा सावंत, राजन सुर्वे आणि नगरसेवक पदाचे उमेदवार उपस्थित होते. यावेळी बशीर मुर्तुजा यांनी आमची नगराध्यक्षपदाची सीट स्ट्रॉंग असून राष्ट्रवादीच्या मतांचा फायदा घेण्यासाठी कट रचला होता असं सांगितलं.
आणि मग ऐनवेळी अशी परिस्थिती आणायची की हे काहीच करू शकत नाहीत. मग हेच थांबले तर ह्यांची मतं आम्हाला मिळतील. आज मला सांगा, मी आज कॅल्क्युलेशन तुम्हाला देतो की माझी सीट स्ट्रॉंग आहे कारण राष्ट्रवादीची मतं जास्त आहेत. उबाठाची मतं आता कमी झाली. विधानसभेनंतर उबाठाची किती लोक शिवसेनेत गेली, राजन साळवी गेले, बंड्या साळवी गेले. जे मोठे नेते होते, जे मतदार बाळगून होते, असे कितीतरी लोक गेली. मग उबाठाकडे आज त्या प्रमाणात मतदार आहेत का? एवढी मतं आहेत का? मग त्याच्यापेक्षा राष्ट्रवादीच जास्त ताकदवान होती. मग ही सीट राष्ट्रवादीने द्यायला पाहिजे होती आणि उबाठाने मदत करायला हवी होती. परंतु राष्ट्रवादीची मतं आपण घेऊन त्याचा फायदा आपण करून घ्यावा असा कट रचला गेला होता. त्या कटाला फक्त मी फसलो गेलो नाही आहे. तटकरे साहेबांनी मला ऐन वेळेला हात दिला आणि मी या निवडणुकीमध्ये निवडणुकीच्या याच्यात रिंगणात येऊ शकलो. पण आमच्या मनामध्ये आहे रत्नागिरीमध्ये सुधारणा होत नाही अशातला भाग नाही आहे. आज थिबा पॅलेसला जो लेझर शो सुरू झालेला आहे, चांगलं झालेलं आहे पर्यटनासाठी. आज शिवसृष्टी निर्माण झालेली आहे, चांगली झालेली आहे, तारांगण झाले, चांगलं झालेलं आहे. ह्या काही गोष्टी झालेल्या आहेत, पण तिथेपर्यंत जाण्यासाठी चांगले रस्ते पण होणे आवश्यक आहेत. तिथे जाण्यासाठी रस्त्यांच्या आता रत्नागिरीच्या भौगोलिकदृष्ट्या पाहिलं तर 3-4 ठिकाणी असे उतार आहेत की ज्या उतारावर जर ब्रेक फेल झाला ना तर माणूस जिवंत राहू शकत नाही. न्यूकोल घाटीचा उतार आहे, चर्च घाटी आहे तिथे त्याचा उतार आहे, एकदम एल शेप झालेला आहे. तिथे क्रॅश बॅरियर्स जर आपण बसवले तर माणसाचा जीव वाचू शकतो. वर आंबेडकरवाडीतनं एक उतार खाली जातो, असे काही उतार आहेत तिथे आपल्याला काही सेफ्टीच्या सुविधा नगरपालिकेने करणे गरजेचं आहे. तर अशा प्रकारच्या अनेक, आणि आम्ही आज एक सांगतो, कारण मध्यंतरी मी एक असं ऐकलं की ही निवडणूक झाल्यानंतर नगरपालिका या विचारामध्ये आहे की रत्नागिरीमध्ये टॅक्स वाढवायचा आहे, घरपट्ट्या ज्या आहेत ते वाढवण्याच्या विचारामध्ये आहे. तर बोलता बोलता मला एका अधिकाऱ्यांनी सांगितलं, मुळातच आपण या ठिकाणी टॅक्स जास्त देत आहोत आणि मग जर हा टॅक्स आपण जो देत आहोत तो टॅक्स अजून वाढला तर ठीक आहे, ज्यांची कमाई जे व्यावसायिक आहे त्यांना फरक पडणार नाही, परंतु गरीब लोकांना फरक पडतो, गरीब लोकांना फार मोठा फरक पडतो. आणि त्याकरिता आपल्या सर्वांना मी आश्वासित करतो की आम्हाला जर निवडून दिलं गेलं तर गरिबावर कोणता भार पडणार नाही, परंतु रत्नागिरीची सुधारणा होईल. अजितदादा आमच्या पक्षाचे जे उपमुख्यमंत्री आत्ताचे आहेत आणि जे अर्थमंत्री आहेत त्यांच्याकडे जाऊन एक रत्नागिरीकरिता मोठं पॅकेज आम्ही मागून घेऊ. रत्नागिरी कॅपिटल सिटी कोकणाची बनवण्याकरिता आम्ही या ठिकाणी त्यांच्याकडनं काही पॅकेज मागू आणि ते पॅकेज मागून आम्ही रत्नागिरीचं एकदम एक सुंदर असं शहर तयार करण्याचा आमचा मानस आहे, आमचं व्हिजन आहे. त्यासाठी आपल्या माध्यमातून मी सर्व रत्नागिरीच्या नागरिकांना विनंती करतो की आपण 2 तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये घड्याळासमोरचं बटन दाबून आम्हाला विजयी करा. आमच्या उमेदवार सौ मुर्तजा वहीदा बशीर या निवडणूक लढवत आहेत आणि त्यांच्याबरोबर आमचे नगरसेवक देखील निवडणूक लढवत आहेत. त्या सर्व नगरसेवकांना आणि नगराध्यक्षांना निवडून देऊन आम्हाला एक संधी द्या, कारण आमचा पूर्व इतिहास आपल्याला माहीत आहे की आमचे पूर्वीचे उमेश शेट्टी जे नगराध्यक्ष होते त्यांच्या कालावधीमध्ये नाट्यगृह झालं, त्यांच्या कालावधीमध्ये जलतरण तलाव झाला, त्यांच्या कालावधीमध्ये जिजामाता उद्यान झालं, 80 फुटी रस्ता झाला, अनेक कामं झालेली आहेत. तटकरे साहेबांनी या ठिकाणी भरपूर निधी दिला होता, ते त्यावेळेला नगरविकास मंत्री होते आणि पालकमंत्री देखील होते. यापुढेही भविष्यामध्ये आम्ही निवडून आल्याच्या नंतर सर्वांच्या सहाय्याने आणि अजितदादांच्याकडून स्पेशल पॅकेज घेऊन आम्ही या शहराचा कायापालट करू असं अभिवचन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रत्नागिरी हातखंबा परिसरातील अवघड चढणीच्या रस्त्यावर कीटकनाशक वाहून नेणारा टँकर पलटला. अशा प्रकारच्या अपघाताचा या महिन्यातील तिसरा प्रकार असल्याची माहिती समोर येत आहे. वाहतूकदार आणि स्थानिक प्रशासनाची डोकेदुखी वाढवणाऱ्या या धोकादायक वळणावर पुन्हा एकदा भीषण अपघात घडला आहे. बुधवार दिनांक 26 नोव्हेंबर रोजी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास कीटकनाशक वाहून नेणारा टँकर अचानक उलटा झाला. पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक तपासानुसार ब्रेक फेल झाल्यानं चालकाचं नियंत्रण सुटलं आणि टँकर रस्त्याच्या कडेला जाऊन उलटा पडला. या वाहनात कीटकनाशकं असल्यानं दुर्घटनेची तीव्रता अधिक वाढण्याची शक्यता निर्माण झाली होती. अपघाताची माहिती मिळताच पोलीस आणि आपत्कालीन पथक घटनास्थळी दाखल झालं. परिसरात रासायनिक द्रव्याच्या गळतीचा धोका असल्यानं अत्यंत दक्षतेनं टँकर बाजूला करण्याचं काम सुरू केलं. सुदैवानं मोठी जीवितहानी टळली असली तरी वारंवार होणाऱ्या या दुर्घटनांमुळे मार्गाच्या सुरक्षिततेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. स्थानिक नागरिकांकडून या वळणावर कायमस्वरूपी सुरक्षा उपाययोजना राबवण्याची मागणी यावेळी पुढे आली आहे. पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार शिवानी सावंत माने यांचा वचननामा जाहीर. राष्ट्रवादी काँग्रेस मॅनेज झाली आहे ही अफवा, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष देवेंद्र वणजूंचं स्पष्टीकरण. आणि मुंबई गोवा महामार्गावर केमिकल टँकर उलटला. रत्नागिरीकडे येणारी वाहतूक विस्कळीत, प्रशासनाकडे ठोस कारवाई करण्याची मागणी. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.